Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. कारखान्यात दिवसभर काम करणारे कामगार आता त्यांच्या ऑनलाईन कामाचेही संरक्षण करू शकतील. सेवा रथ क्रिटिकेअरचे चाकण येथील कामगारांसाठी आयोजित विशेष सायबर सुरक्षा सत्रात त्यांना डिजिटल धोक्यांपासून सुरक्षित राहण्याचे धडे देण्यात आले. डॉक्टर DY Patil कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय आणि क्विकहील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने राबविल्या जाणाऱ्या सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा या उपक्रमाअंतर्गत हा अनोखा कार्यक्रम पार पडला. या सत्राचे नेतृत्व महाविद्यालयाचे सायबर वॉरियर्स प्रणाली माने आणि दीपा कुमारी यांनी केले. त्यांनी कारखान्यातील कामगार आणि पर्यवेक्षकांना ऑनलाईन फसवणुकीच्या धोक्यांबद्दल माहिती दिली. त्यांनी केवळ धोक्यांची नावे सांगितली नाहीत, तर आर्थिक फसवणूक, डेटा चोरी आणि डिजिटल अरेस्ट यासारख्या गुन्ह्यांचे स्वरूपही सोप्या भाषेत समजावून सांगितले. विशेष म्हणजे त्यांनी ऑनलाईन शॉपिंगमधील फसवणूक आणि व्यवहार धोकेसारख्या धोकादायक ॲपपासून कसे सावध राहावे याबद्दलही तपशीलवार मार्गदर्शन केले. केवळ धोक्यांची माहिती न देता दीपा आणि प्रणाली यांनी स्वरक्षणासाठी एक महत्त्वाचे उपाय त्यांना दिले. सायबर क्राईम घडल्यास सरकारी वेबसाईटवर तक्रार कशी दाखल करावी याचे सविस्तर प्रात्यक्षिकही दाखवले. या विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांची प्रशंसा करताना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रणजित पाटील सर, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर PD Patil sir आणि सचिव डॉक्टर सोमनाथ पाटील सर यांनी विद्यार्थ्यांच्या निष्ठेचे विशेष कौतुक केले. एका जोडलेल्या जगात कारखान्यातील कामगारांपासून ते कार्यालयातील कर्मचाऱ्यांपर्यंत प्रत्येकजण स्वतःचे संरक्षण करण्यास सक्षम असला पाहिजे, यावर त्यांनी भर दिला. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.